नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य आहे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथील माणगंगेच्या काठावरले. हे दृश्यामध्ये आपण जे बघितलेलं आहे, त्या महिलांनी या पाण्याचं पूजन केलेलं आहे आणि आमदार जयकुमार गोरे भाऊ व सोनियाताई गोरे यांच्या हस्ते काल आंधळीतून कृष्णा नदीचं पाणी माणगंगा नदीत सोडलेलं आहे. आणि या माणगंगा नदीच्या काठावर जी गावं आहेत त्या गावातील महिलांना, शेतकरी वर्गाला खूप आनंद झालेला आहे. तर आता जे दृश्य आहे ते दहिवडी येथील कटपाळे वस्तीच्या काठावरलं आहे आणि हे पाणी आता माणगंगेला निघालेलं आहे. तर कटपाळे वस्ती येथील महिलांनी या पाण्याचं पूजन केलेलं आहे. तर या महिलांना काय वाटलं हे पाणी पाहिल्यानंतर, हे आता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
शंकर कुदळे इंदुबाई. जय भावनी पाणी सोडले, आम्हाला आनंद झालाय भाजीपाल्याला आणि अं, पिकाला सगळा आनंद झालाय. बाजरी बिजरी सगळ्या आनंद भिजलेत, आनंद झालेत, आम्हाला हुशारी आले. एवढेच. जय, नमस्कार.
नमस्कार, मी सौ स्वाती दत्ता कटपाळे. या ठिकाणी आम्ही आमच्या कटपाळे माळ्यातील सर्व महिला या ठिकाणी मानगंगेचं पूजन करण्यासाठी इथे आलेलो आहेत आणि कृष्णामाईचं पाणी जयभाऊंच्या अ, कृपेने आमच्या मानगंगेत या ठिकाणी आलेलं आहे. त्याबद्दल एक प्रकारची रक्षाबंधनाची आम्हाला गिफ्टच अ, दिली आहे जयाभाऊंनी. त्याबद्दल जयाभाऊंचे खूप खूप आभार. आणि अ, इथे सर्वांनी आनंदात अ, येऊन सगळे ज- अ, हे अ, पाणी पूजन केलेलं आहे, त्याबद्दल सगळ्यांचे आभार. धन्यवाद.
एक सांगा की आता तुम्ही म्हटलेलं आहे की आम्हाला हे पाणी आल्यामुळे आनंद झालेला आहे, तर तुम्हाला या पाण्याचा काय काय उपयोग होणार आहे, कशासाठी करणार आहे पाण्याचा उपयोग?
पाण्यासाठी अ, उपयोग हा शेतीसाठी खूप होणार आहे. पाठीमागच्या वर्षीचा दुष्काळ पाहता ह्या वर्षी निसर्गाने सुद्धा खूप छान साथ दिली आहे आणि अ, आमदार जयाभाऊ गोरे यांच्या आशीर्वादाने सुद्धा पाणी आले आहे. त्यामुळे या वर्षीची सर्वच पिके खूप छान येणार आहेत आणि त्याचा सर्व शेतकऱ्यांना खूप फायदाही होणार आहे.
नाव आरती सचिन कुदळे. अं, दहिवडी गावात पाणी आलं त्याबद्दल खूप आन आनंद आहे. असंच पाणी सदैव राहावं हीच इच्छा आहे आमची.
अंजना दशरथ कटपाळे. मान ग- मान ग- काय को कोयनेचं पाणी मानगंगेला सोडलंय. आम्ही जयाभाऊचा आभारी आहे. झालं.
माझे नाव प्रियंका सोमनाथ कुदळे. जयाभावांनी आम्हाला रक्षाबंधनाची खूप चांगली भेट दिलेली आहे. मा मानगंगेला चांगलं भरभराट असं पाणी वगैरे व्यवस्थित चांगलं सोडलेलं आहे. त्यांचे खूप खूप मनापासून आभार. या पाण्याचा उपयोग आम्ही शेतीसाठी करणार आहे. अं, आम्हा आमचा ह्या हा दुष्काळ मिटला या पाण्यामुळे. आता काय अ, पिकं आमची जोरदार येणार, आमचे आर्थिक उत्पन्न ही वाढेल.
उत्तम जगन्नाथ कटपाडे. जयाभाऊनी पाणी सोडलेलं आहे. कृष्णा नदीचं पाणी आलेलं आहे, त्यात आम्हाला समाधान आहे. आम्ही शेतीला वापरणार, त्याचा आम्हाला फायदा होणार आहे. त्याच्या बदले आम्ही नमस्कार.
मतदान करणार का त्यांना?
करणार की.
त्याच्या बदले म्हणताय म्हणून म्हणताय काय?
मतदान हे करणार आम्ही सगळी.
कुणाला?
जयभाऊ गोरे.
जयाभाऊच्या ज्या सर्व बहिणी.
हा.
आत्ताच कटपाळे वस्ती येथील महिलांनी कृष्णेचे पाणी मान नदीत आल्यानंतर त्या पाण्याचं पूजन केलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांनी ओटी भरून पूजन केलेलं आहे. खरं तर महिलांनी आपल्या माणदेश भूषणशी बोलताना सांगितलेलं आहे की हे पाणी आल्यानंतर आम्हाला पिकाला उपयोग होणार आहे आणि पिकाचं उत्पन्न वाढलं तर आर्थिक उत्पन्न वाढणार आहे. या महिलांच्या भावना ऐकल्यानंतर आता आपण या शेतकरी वर्गांच्या काय भावना आहेत या पाण्यासंदर्भात त्याही जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपल्याशी बोलणार आहेत दहिवडी ग्रामपंचायतीचे माजी सदस्य तात्यासाहेब कटपाळे, अर्थात त्यांना सर्वजण मामा म्हणतात आणि मेंबरही म्हणतात. मेंबर काय म्हणतात हे आता आपण जाणून घेऊया. काय वाटलं तुम्हाला हे पाणी बघितल्यानंतर?
जवळजवळ आज सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष झालं कृष्णेचं पाणी माणमध्ये येणार आहे या अफवा होती, पण आज प्रत्यक्षात आज माणगंगेत कृष्णेचं पाणी उतारलं ह्याचा आनंद इतक्या लोकांना झाला की बिदालपासून पार देवापूरपर्यंत ही पूर्ण लोकांना, नदीकाठच्या लोकांना, समध्या गावासनी भरपूर आनंद झाला आहे. आणि आज असं वाटायला लागलं की आमचा जो जो पूर्वीपार आमच्या पिढ्याने पिढ्या हा दुष्काळ जो पुजला होता आमच्या पाचवीला, तो दुष्काळ नष्ट झाला. आमचं एवढंच म्हणणं आहे की कमीत कमी आठमाही तरी नदीला पाणी राहावं, हे कृष्णेचं बाद झालं, हेच भरपूर झालं. आणि जयाभाऊने एवढं काम मोठं केलेलं आहे की जयाभाऊसाठी भरपूर म्हणजे त्यांनी खूप खूप त्यांचं अभिनंदन. जयकुमार जयकुमार गोऱ्यांचा विजय असो, जयकुमार गोऱ्यांचा विजय असो, जयकुमार गोऱ्यांचा विजय असो.
नमस्कार, मी दत्तात्रय दिलीप शिर्के, भारतीय स्थल सेनेमध्ये मी हवालदार या पदावरती कार्यरत आहे. सध्या मी पंजाबला पठाणकोट या ठिकाणी कार्यरत आहे आणि मी सध्या सुट्टीवरती आहे. आणि हा जो ऐतिहासिक क्षण आहे ना, तो आम्हाला बघायला मिळाला याचा आम्ही साक्षीदार आहे. कारण आम्ही लहानपणापासून या द- म- माणदेशामध्ये फक्त दुष्काळ दुष्काळ बघितला आहे. त्यामुळे सगळे इथले जे स्थानिक लोक आहेत ते इथून अ, मुंबई, पुणे अशा ठिकाणी केवळ या दुष्काळी परिस्थितीमुळं बाहेर निघून गेले. आणि आज अ, जयकुमार गोरे भाऊ यांनी जे अ, कृष्णामाईचं पाणी जे मान नदीमध्ये आणण्याचा जो निर्धार केला होता, गेले पंधरा वर्ष जे त्यांनी जे सातत्याने जे प्रयत्न केले त्याला आज अ, यश यश मिळाले. आणि म- आम्ही पूर्ण कटपाळे मळ्यातील सर्व ग्रामस्थ त्यांचे खूप खूप आभार आहे. हा हे जे पाणी आले त्याचा सगळ्यांना अ, शेतीपासून सगळ्या अ, स- प्राथमिक गरजांसाठी त्याचा उपयोग होणार आहे आणि त्यांचं पुनश्च एकदा हार्दिक अभिनंदन.
मी धनाजी कटपाळे, कटपाळे वस्ती. प्रथम जयभाऊ गोऱ्यांचं आभार मानतो की कृष्णेचं पाणी मानगंगेला सोडलं आणि त्याचा आम्हाला भरपूर उपयोग होणार आहे, तर त्यांना माझा नमस्कार.
माझं नाव सचिन जिजाबा कुदळे, राहणार कटपाळे मळा. आज नदीला पाणी पाहिलं. खूप दिवसातून इच्छा होती नदीला पोरांनी पोहायला जावं. उन्हाळ्यात पोहायला पाणी नसायचं, त्यामुळे पोरं पोहायचा आनंद घेऊ शकत नव्हती. पण आता इथून पुढे जयाभाऊंच्या खुशीमुळे आम्हाला पाणी मिळालेलं आहे आणि इथून पुढे सगळे मुलं पाण्याचा आनंद घेतील, पोहण्याचा आनंद घेतील. फलटण तालुक्यात पाणी असतं, तिथली मोक लोक आम्हाला म्हणायची तुमच्या नदीला पाणी नसतं. आम्ही म्हणायचो आमची नदी वाहते, पण ती तुम्हाला दिसत नाही. इथून पुढे आता त्यांना दिसेल की आपल्या मानगंगेला किती पाणी आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव अमित दशरथ कटपाळे, कटपाळे माळा दहिवडी. ही कृष्णामाई आली माणगंगेच्या भेटीला हे जे वाक्य होतं ते आमदार जयकुमार गोरे भाऊ यांनी खूप त्यांच्या प्रयत्नातून साध्य करून दाखवलं. त्याचा आज आम्हाला खूप मोठा अभिमान आहे. आम्ही सर्व मळ्यातील वस्तीवरील सर्व लोक, महिला, लहान थोर सगळे या ठिकाणी नदीवरतीच आलो. ग ह्या कृष्णामाईच्या आणि माणगंगेची ओटी भरली. लहान लहान मुलांना, थोर मोठ्यांना, सर्वांना असा आनंद झाला आहे या ठिकाणी. शेतीसाठी इथून पुढं आम्हाला पाण्याची कोणतीही अडचण भासणार नाही. गाय गुरांना, जनावरांनाही पाणी आम्हाला आता मुबलक होणार आहे. त्यामुळे आम्ही सर्व कटपाळी मळ्यातील लोक, दहिवडीतील लोक आमदार जयकुमार गोरे यांचं मनापासून आभार मानतो.
माझं नाव सुरेश मारुती कटपाळे, राहणार दहिवडी, माण जिल्हा सातारा तालुका. की अजून आमच्या शेतीत म्हणजे अजून ऊस पिकला नव्हता, केळी नव्हती, कडवाळ नव्हतं, मका नव्हती. आम्ही फार दुष्काळात विकत घेतलेली आहे की आता इथनं पुढं गुरांचं दुष्काळ, पाण्याचा शेतीला लाभ चांगला जाणार, पिकं पाणी चांगली येणार, ज्वारी म्हणा, गहू म्हणा, हरभरा म्हणा, केळीची बाग, ऊस, इतरशे पिकं येणार की व्यवस्थित. आता इथून पुढं आम्हाला दुष्काळ कधीच जाणवणार नाही. गुरं किंवा कुठली बी पाणी गुरासनी भरपूर होणार, चारा भरपूर होणार. का तर पण मग गुरं पाळायची कशी जीवा, एक गुर पाळायचं तर मला म्हणतंय दूध देणार अर्धा लिटर आणि खाया आणायचं वीस हजाराचं. ते घरचं खाया असल्यामुळे गुरं परवडतील आपल्याला, पण इकडचं खाया म्हणलं की परवडत नाही गुरासनी, शेतकऱ्यासनी.
जे पाणी आले त्याच्यामुळे आता तुमचा प्रश्न सुटलेला आहे.
चांगला झाला, सुटलेला आहे, काय अडचण नाही. पण पाणी असं आम्हाला कमीत कमी म्हणजे ज्या टायमाला पाणी आम्हाला पडायचं होतं त्या टायमाला आम्हाला पाणी असं आद्यंतिक घडलं नव्हतं ना. पण आता इथनं पुढं आम्हाला कुठल्याही अडचणीत येणार नाही ना. की केळीची बाग म्हणा चांगली येणार, केळं बारीक पडणार नाही ती.
आत्ताच आपल्याला दहिवडीतील कटपाळे वस्तीतील महिलांनी पाण्याचं पूजन केलं आणि ओटी भरली आणि त्यानंतर आपल्या Mandesh Bhushanशी भावनिक प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या अथक प्रयत्नातून हे पाणी आज आपल्याला पाहावयास मिळत आहेत. हे आंधळी धरणातून पाणी सोडलेलं आहे आणि राजेवाडी तलावापर्यंत पोहोचणार आहे. या पाण्याचा आपल्याला किती उपयोग होणार आहे हेही आपल्या शेतकरी बांधवांनी आपल्या Mandesh Bhushanशी बोलताना सांगितलेलं आहे. आपल्याला दृश्य बघायला मिळत आहे ते पाणी माणगंगेच्या नदीतून आता राजेवाडी तलावाकडे निघा निघालेलं आहे आणि आताचे दृश्य आहे ते कटपाळे वस्ती येथील आहे. या शेतकरी बांधवांनी या पाण्याचं पूजन केलेलं आहे. त्याचबरोबर आमदार जयकुमार गोरे भाऊ यांना मनापासून धन्यवाद दिलेले आहेत आणि असंच पाणी आम्हाला आठमाही मिळो अशी अपेक्षा या शेतकरी बांधवांनी व्यक्त केलेलं आहे. पाणी पूजन झाल्यानंतर महिलांनी फुगडीसुद्धा या पाण्यामध्ये खेळलेले आपण दृश्य बघितलेलं आहे. या शेतकरी बांधवांनी माणदेश भूषणला भावनिक प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.